शहरातील श्री संत झिंगुजी मठात 3 दिवस चाललेल्या पुण्यतिथी महोत्सवाची सांगता दिनांक 9 रोजी दुपारी भव्य शोभायात्रेनं झाली. श्री संत झिंगुजी महाराज यांच्या प्रतिमेची शोभायात्रा मठातून निघून मुख्य मार्गावरून फिरत मठात परत आली. बँड, ढोल, ताशे, भजन मंडळे आणि लेझिम पथकाच्या सादरीकरणानं शोभायात्रा भाविकांच्या उत्साहात रंगली. महोत्सवाच्या सांगतेनंतर गोपाल काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. 3 दिवसात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महोत्सव यशस्वी करण्यासाठी पुण्यतिथी महोत्सव समितीचे पदाधिकारी आणि सदस्यांनी मोलाचं योगदान दिलं. संत झिंगुजी महाराज मठात नेत्रचिकित्सा शिबिराचा 200 रुग्णांनी घेतला लाभ. 8 डिसेंबर रोजी पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त श्री संत झिंगुजी मठात नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये 200 रुग्णांची मोफत तपासणी करून 50 रुग्णांना मोफत चष्म्याचं वाटप करण्यात आलं. प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर प्रशांत नागपुरे आणि डॉक्टर मोनिका नागपुरे यांनी तपासणी करून रुग्णांना योग्य उपचार आणि मार्गदर्शन केलं. शिबिराला परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. समितीच्या सहकार्यानं हा उपक्रम यशस्वी झाला. ब्युरो रिपोर्ट, श्याम चटपल्लीवार, भद्रावती.